ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय मंत्रिमंडळातले नवनियुक्त मंत्री नारायण राणे, डॉक्टर Bharati Pawar, डॉक्टर भागवत कराड आणि कपिल पाटील हे जनतेशी संवाद साधण्यासाठी आजपासून राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जनआशीर्वाद यात्रा काढणार आहेत. डॉक्टर भागवत कराड यांच्या यात्रेला परळी इथून सुरुवात झालेली आहे. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्याशी बातचीत केली, पाहूया.
परळी वैद्यनाथचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि आता गोपीनाथ गडावर जाऊन भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माननीय मुंडे साहेब यांना अभिवादन करून आम्ही जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात करत आहोत. ही यात्रा सहा दिवस चालणार असून सात लोकसभेमध्ये आम्ही जाणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीचे नेते तथा भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मागील सात वर्षामध्ये जे जनतेसाठी जी कामं केलेली आहेत त्याबद्दल आम्ही सविस्तर जनतेमध्ये जाऊन त्यांना सांगणार आहोत आणि या समाजातील गरीबातला गरीब माणूस त्यापर्यंत ही कामं पोहोचण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रयत्न करणार आहोत.
पण काय उद्देश आहे या सगळ्या यात्रेचा?
या या यात्रेचा एकच उद्देश आहे की ह्या समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये माननीय मोदी साहेबांनी केलेलं काम पोहोचवण्याचा हा एकमेव उद्देश आहे आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून जो देशाचा विकास होत आहे, गोरगरिबांना ज्या सवलती मिळत आहेत ते सुद्धा पोहोचवायचे आहेत सगळ्यापर्यंत.
पंकजाताई स्वतः या ठिकाणी हजर आहेत आणि यात्रेची सुरुवात त्या करणार आहेत.
पंकजाताईंनीच सुरुवात करणार आहेत, त्या नेत्या आहेत आणि मराठवाड्यातली यात्रा जी आता जन आशीर्वाद यात्रा आहे ते पंकजाताईच्या हस्तेच त्या आपला भारतीय जनता पक्षाचा झेंडा दाखवून त्या सुरुवात करणार आहेत.
ताई पण आहेत, प्रीतम ताई इथल्या ताई काय म्हणाल, एकंदरीत त्याचं एक वेगळं उत्साहाचं वातावरण
बिलकुल आहे. जसं आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण विचारत आहात यात्रेचा उद्देश काय, तर मला वाटतं की गेल्या दोन वर्षापासून कोरोनाचा आपण सगळे सामना करतोय, तर जनप्रतिनिधींचा संपर्क हा आपल्या आपल्या क्षेत्रापुरता जरी मर्यादित असला तरी त्याच्यावरही कोरोनाचं सावट कुठेतरी होतं. तर आता थोडं ते संकट दूर होताना आपल्याला दिसतंय. तर अशा पार्श्वभूमीवरती सर्व जनप्रतिनिधींनी आपापल्या क्षेत्रामध्ये जाऊन लोकांशी जास्तीत जास्त संपर्क साधावा, सरकार त्यांच्या पाठीशी कसं उभं आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवावं या हेतूने या यात्रेची सुरुवात आहे.
ताई, गोपीनाथ गडावरून या यात्रेची सुरुवात होते, लोकांची आस्था आहे गोपीनाथ गडाबद्दल.
बिलकुल आहेच आहे आणि मला वाटतं सुरुवात गोपीनाथ गडावरून होते, त्यामुळे यात्रेला प्रतिसादही तितकाच चांगला मिळेल.
निश्चितच मिळेल. मॅडम थोडं एक मिनिट पुढे या, कारण पहिल्यांदा तुम्ही मिसेस मिनिस्टर म्हणून या ठिकाणी आलेला, या आधी सुद्धा तुम्ही परळीला आलात, पण आज एक मंत्र्याची पत्नी म्हणून या ठिकाणी दर्शनही घेतले तुम्ही.
खूप अभिमानाची गोष्ट आहे. दोघी बहिणी माझ्याबरोबर आहेत, त्यांचं चांगलं कर्तृत्व दिसतंय, सगळ्यांचं प्रेम दिसतंय, ह्यातच खूप मोठी गोष्ट आहे.
भावनिक तुम्ही झालेला आहात, मी समजू शकतो, कारण परंतु उत्साह बघून काय वाटतंय तसं?
खूप छान, खूप छान. म्हणजे काम आपलं खूप छान आहे, प्रतिसाद सगळ्यांचा खूप छान आहे and that is a very good sign. That means we all will progress together. That is the best thing in this thing.
निश्चितपणे मी जास्त वेळ घेणार नाही, कारण तुम्हाला पुढे जायचं. आपण बघितलं या ठिकाणी भागवत कराड असेल, त्यांच्या पत्नी असतील किंवा प्रीतमताई यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Parli.
वेळ झाली आणखीन एका ब्रेकची. बघत रहा news eighteen Lokmat.
रेल्वेनं दक्षिण.